नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. कॅबिनेट मंत्री संजय राठोड हे यवतमाळ वाशिम मतदारसंघाचे उमेदवारीचा अर्ज भरणार, सूत्रांकडून मिळाली माहिती. आपल्या यवतमाळ वाशिम मतदारसंघ यामध्ये आपण बघतच आहे की कशा प्रकारे महाविकास आघाडी मार्फत उमेदवार घोषित झाला आणि त्या व्यक्तीने नामांकन अर्ज सुद्धा भरला आणि यवतमाळ येथील पोस्टल ग्राउंड येथे मोठ्या प्रमाणावर सभा सुद्धा झाली. परंतु अद्यापपर्यंत जे नामांकन अर्ज भरण्याची जी डेट आहे अगदी 24 तासावर येऊन ठेपली, तरी सुद्धा महायुतीमार्फत आणखी कोणताही ठोस असा उमेदवार निवडला गेलेला नाही. परंतु एकनाथ शिंदे गटाचे नेते उदय सामंत यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना असं सांगितलं की यवतमाळ वाशिम मतदारसंघाचा शिवसेनेचाच उमेदवार हा फॉर्म भरणार आहे. यामध्ये त्यांनी बोलताना जे कॅबिनेट मंत्री संजय राठोड आहे यांच्याबद्दल किंवा यांच्या नावावर जरा जास्तच भर दिला. त्यांनी बोलताना असं सांगितलं की जे संजय राठोड आहे यांचं या मतदारसंघामध्ये प्राबल्य जास्त आहे. यावरून कुठेतरी आपल्याला असं समजते की जी येणारी महायुतीमार्फत जी सीट आहे कुठेतरी संजय राठोड यांनाच बुक असल्यासारखी आहे आणि कुठेतरी सूत्रांकडून तशी माहिती सुद्धा मिळालेली आहे. सध्या चर्चा सुरू आहे. परंतु जे भावना गवळी आहे, एकीकडे आपण बघतो की संजय राठोड हे वेगवेगळ्या नेत्यांशी चर्चा करत आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेत आहे. त्याचप्रमाणे आज दिनांक 3 एप्रिल 2024 रोजी त्यांनी भाजपाचे नेते मदन येरावार यांची सुद्धा भेट घेतल्याची सूत्रांकडून माहिती मिळालेली आहे. आणि तेच दुसरीकडे जे भावना गवळी आहे ते चक्क वर्षा निवास जे मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान आहे त्या ठिकाणी गेलेले आहेत. चर्चा विमर्श सुरू आहे आणि कशा प्रकारे उमेदवारी मिळवता येईल यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमार्फत सुद्धा मोठ्या प्रमाणावर आक्रोश दिसत आहे. जर उमेदवारी मिळाली नाही तर आम्ही पक्षाचे पद सोडू असे सुद्धा वक्तव्य जे भावना गवळी समर्थक आहे किंवा त्यांच्या पक्षाचे त्यांच्या जवळचे नेते मंडळी आहे त्यांचं असं म्हणणं आहे. त्यामुळे नेमकं आता जी यवतमाळ वाशिम मतदारसंघाची महायुतीची जागा नेमकी कोणाला सुटणार हा सुद्धा सगळ्यात मोठा प्रश्न झालेला आहे, सध्या चर्चेला जात आहे. एकीकडे आपण बघत आहे की कशा प्रकारे विरुद्ध पक्ष उमेदवारीच्या रिंगणात उतरला सुद्धा आणि प्रचारासाठी सज्ज सुद्धा झाला आणि दुसरीकडे महायुती आणखी त्याच तिढ्यात अडकलेली आहे. आणि आज जे उदय सामंत यांनी प्रसार माध्यमाशी बोलताना जे स्टेटमेंट दिलं त्यामध्ये सुद्धा कुठेतरी संजय राठोड यांनाच ही उमेदवारी मिळेल असं गृहीत धरलं जात आहे. परंतु असो, आपले राजकारण, आपल्या महाराष्ट्राचे राजकारण कधी उडी मारेल किंवा कधी पलटी होईल हे सांगणे कठीण आहे. ज्याप्रमाणे आपण सर्वांनाच माहित आहे की 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा अशाच प्रकारची स्थिती आपल्याला बघायला मिळाली होती. त्यावेळेस सुद्धा भावना गवळी यांना विरोधाचा सामना करावा लागला. यावेळेस तर चक्क भाजपा मार्फतच जे भावना गवळी आहे यांना विरोध होत असल्याचं चर्चेला जात आहे. परंतु 2019 मध्ये सुद्धा त्यांना सीट मिळाली आणि तीच परिस्थिती यावेळेस सुद्धा आपल्याला दिसत आहे. नेमकं कोणत्या व्यक्तीला सीट मिळणार हे अद्यापपर्यंत डिक्लेअर झालेलं नाही, परंतु कुठेतरी संजय राठोड यांचं नाव मोठ्या प्रमाणावर चर्चेला जात आहे आणि भावना गवळी यांचं तिकीट कटणार अशा प्रकारचं सुद्धा स्टेटमेंट बऱ्याच लोकांकडून बोलल्या जात आहे. उदय सामंताचं फक्त संजय राठोड यांच्याच विषयावर, यांच्याच नावावर भर देणं याचा अर्थ नेमका काय असे सुद्धा जनतेमार्फत बोलल्या जात आहे. आता तुम्ही जनता जनार्दन तुम्हीच सांगा की 5 टर्म राहिलेल्या ज्या खासदार आहेत त्यांना तिकीट मिळायला पाहिजे, त्यांच्या कार्यकाळामध्ये आपल्या विभागाचा, आपल्या प्रभागाचा हवा तसा विकास झालाय का? हो तर तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया द्या आणि नाही तर ती सुद्धा प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि नवीन चेहरा विकासासाठी योग्य राहील का किंवा आलेला नवीन चेहरा विकास करेल का किंवा नवीन चेहरा हवा आहे का, हे जनता जनार्दन तुम्हीच ठरवा. आणखीही जेवढी अपडेट आहे लवकरात लवकर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत शेअर करत राहू. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.